स्वर्गीय सदाशिवरावजी मंडलिक साहेबांनी 10-15 वर्षांपूर्वी, 15 वर्षांपूर्वी निकम सर आणि बाबुरावजी अण्णा मला त्यांच्याकडे घेऊन गेले. त्यावेळेला मंडलिक साहेब म्हणत होते, ह्या पोराला उभा करायचं ठीक आहे, पण हे पोरगं आहे ना व्यवस्थित. निकम सर आणि बाबुरावजी अण्णा म्हटले, आम्ही सगळेजण आमची पुण्याई त्याच्या मागे लावतो, त्यामुळे काळजी करू नका. तसं नाही म्हटले, आमदार होणार म्हटल्यानंतर खूप मोठी जबाबदारी येते, जबाबदारी येते त्यावेळेला माणूस बदलतोय, माणूस बिघडतोय आणि सत्तेतनं संपत्तीतनं माणूस चुकीच्या पद्धतीने सुद्धा जातोय. किमान त्यांना आपल्याबरोबर राहायला पाहिजे. त्या दोघांनी सांगितलं की साहेब एकदा विश्वास ठेवा आणि निश्चितपणानं त्याच पद्धतीची भूमिका घेऊन स्वर्गीय सदाशिवरावजी मंडलिक साहेबांनी आपल्याला आशीर्वाद दिला. आज विमानानं मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा मी आलो, खाजगी विमानानं आलो. विमानानं आल्यानंतर मिरवणूक झाली, पण मिरवणुकीच्या आधीच मला खरं तर ज्यांच्याकडे जायचं होतं आणि जिथं आशीर्वाद घेऊन मला पुढे जायचं होतं ते स्वर्गीय सदाशिवरावजी मंडलिक साहेबांच्या फोटोला नमस्कार केला आणि या मंत्रिपदाच्या कामाची आणि तुमच्या सगळ्या आनंदोत्सवाची सुरुवात मी तिथं केली.